नमस्कार मंडळी, मी मीरा, mirarecipe मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारी अशी आज आपण झटपट चटपटीत पाणीपुरी बनवू. कुकरमध्ये रात्रभर भिजवून घेतलेले छोले घेऊ. मंडळी, छोले लवकर शिजण्यासाठी तुम्ही इथे थोडा चिमूटभर सोडासुद्धा वापरू शकता. आता आपण 2 बटाट्याची साल काढून बटाटा चिरून घेऊ. हे बघा या पद्धतीने. आता आपण याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घेऊ, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा हळद घेऊ. आता आपण झाकण लावू आणि कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घेऊ. आपला रगडा इथे शिजत आहे, तोपर्यंत आपण गोड पाण्याची तयारी करू. तिखट गोड आपण इथे पाणी बनवणार आहोत. हा आहे चिंचेचा कोळ. चिंच आपण 6 ते 7 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता आपण याच्यामध्ये गूळ मिक्स करून घेऊ. मंडळी, चिंचेचा डबल आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. हे पाणी थोडं जास्त गोड किंवा चिकट असतं, त्याच्यामुळे आपल्याला इथे गुळाचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे. या पद्धतीने मी इथे गूळ खिसून घेत आहे. गूळ खिसून झालेला आहे. आता आपण ना हा हाताने चांगला मिक्स करून घेऊ. मस्तच. आता आपण हे बॅटर कढईमध्ये घेऊ. चला आता आपण हे बॅटर शिजून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे. इथे पाणी जास्त मिक्स नाही करायचं. चला आता आपण कढई गॅसवर मांडून चिंचेचा कोळ आणि आपला गूळ 10 मिनटं शिजून घेऊ, त्याला थोडासा घट्टपणा येईपर्यंत. हे बघा, चिंचेचा कोळ आणि आपला गूळ इथे छान शिजत आहे. चला आता आपण तिखट पाणी बनवायला घेऊ. तिखट पाणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 लसणाच्या पाकळ्या, 1 अद्रकचा तुकडा, 4 हिरव्या मिरच्या. मिरच्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. इथे आपण घेतलेली आहे खूप सारी कोथिंबीर, पुदिना. आता इथे आपण काही मसालेसुद्धा घेऊ. जिरे, तुम्ही इथे जिरा पावडर घेतली तरी चालेल, चाट मसाला, काळं मीठ. छोट्या चमच्यानी मी इथे सर्व एक एक चमचा घेत आहे आणि साधं मीठ चवीनुसार. आता आपण मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावू आणि मिक्सरला हे एकदा फिरवून घेऊ. हे बघा, मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करू आणि अजून आपल्याला ही ग्रेव्ही थोडी जास्त बारीक करून घ्यायची आहे.
किती बारीक आपले कोथिंबीर, हिरवी मिरची खूप बारीक आपण इथे मिक्सरला करून घेतलेला आहे. चला आता आपण एका काचेच्या बाउलमध्ये मिक्सरला फिरून घेतलेली हिरवी चटणी घेऊ. आता आपण याच्यामध्ये पाणी मिक्स करून घेऊ. मस्तच कोथिंबीर आणि पुदिन्याचा सुगंध खूप छान येत आहे आणि मसाले घातल्यामुळे ते त्याचा फ्लेवर तर खूपच मस्त. हे बघा मस्तच. या पद्धतीने आपण याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी मिक्स करू. थोडंसं घट्ट वाटत आहे. खूप मस्त आपलं इथे झणझणीत तिखट पाणी बनवून तयार झालेलं आहे. खूप सोपी आणि झटपट रेसिपी आहे बरं का. आता आपण हे थोडंसं चाखून बघू. हे बघा, मी थोडंसं टेस्ट करून बघितलेलं आहे. तर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं नमक कमी वाटलेलं आहे, तर आपण याच्यामध्ये थोडंसं साधं मीठ मिक्स करून घेऊया. मस्तच मस्त आपलं इथे झणझणीत तिखट पाणीसुद्धा बनवून तयार झालेलं आहे. 10 मिनटं झालेली आहेत. आपलं इथे गोड पाणीसुद्धा शिजून झालेलं आहे. आता आपण गोड पाणी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊ. हे बघा, आणि आपल्याला आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता आपण याचे काचेचा बाउल घेतलेला आहे, त्याच्यावरती पुरण चाळणी आहे आणि आता आपण मिक्सरला फिरवून घेतलेला चिंच आणि गूळ या पद्धतीने आपल्याला तो गाळून घ्यायचा आहे. हे बघा मस्तच बघू शकता, या पद्धतीने आपल्याला चिंचेचा थोडासा चोथा इथे बाजूला राहिलेला आहे. या पद्धतीने मी गोड पाणी सगळं या पद्धतीने गाळून घेतलेलं आहे. मस्तच इथे आपलं गोड पाणीसुद्धा बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, ही जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, या पद्धतीने आपण बनवलेलं आहे. तुम्हाला जर इथं वाटत असेल तर हे थोडंसं पातळ आहे तर तुम्ही अजून हे शिजून घेऊ शकता थोडंसं, पण इथे आपल्याला हे शिजून घ्यायची अजिबात गरज नाही. चला आपण याच्यामध्ये थोडेसे मसाले मिक्स करू. मसाले नाही मिक्स केले तरी देखील चालतील. धना पावडर, लाल तिखट, चाट मसाला आणि थोडंसं काळं मीठ एवढे मसाले मी इथे गोड पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण हे छान मिक्स करून घेऊ. एकदम मस्त आंबट गोड इथे आपलं मस्त पाणी बनवून तयार झालेलं आहे. तिखट झणझणीत पाणीसुद्धा खूप छान झालेलं आहे. या पद्धतीने आपलं आंबट गोड तिखट पाणी इथे तयार झालेलं आहे. चला आता आपण आपला रगडा शिजलाय का ते बघू. हे बघा, मस्तच इथे आपला रगडासुद्धा शिजून तयार झालेला आहे. तो आता आपण एका डब्यामध्ये ओतून घेऊ. आता आपण या रगड्यामध्ये एक चमचा लाल तिखट आणि खूप सारी कोथिंबीर मिक्स करून घेऊया. हे बघा, अगदी झटपट चविष्ट आपला इथे रगडासुद्धा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही या रगड्याला इथे फोडणीसुद्धा देऊ शकता कांदा टमॅटोची. हे बघा मस्त, पण मला रगडा प्लेनच आवडतो. मस्त जबरदस्त रगडासुद्धा तयार झालेला आहे, झणझणीत तिखट पाणीसुद्धा तयार झालेलं आहे आणि आंबट गोड पाणीसुद्धा तयार झालेलं आहे. आता आपण तिखट पाण्यामध्ये या पद्धतीने तिखट बुंदी मिक्स करून घेऊ. मस्तच. बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल अशी जबरदस्त पाणीपुरीची रेसिपी मी आज बनवलेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसंच रेसिपी जर तुम्हाला आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. चला आता या पाणीपुरी खायला. चला आता हे बघा मस्त सुरुवातीला आपण पुरीमध्ये रगडा भरू. आता आपण गोड पाणी घेऊ, आता तिखट पाणी. मस्तच. आ हा हा, खूप मस्त झालेली आहे बरं का पाणीपुरी. कधी एकदाशी खाते असं झालंय, मस्तच. चला आग करा आणि पटकन खाऊन घ्या आणि कमेंट करून सांगा कशी झाली. पुन्हा भेटू, धन्यवाद.